नगरपालिकेच्या खाजगी कंत्राटदाराची व्यावसायिकाकडून अवैध वसुली करण्यात येत आहे. न दिल्यास युवकाकडून व्यापाऱ्यांना धमकी देण्यात येत आहे, असा आरोप व्यावसायिकांनी केला आहे. यवतमाळ इंदिरा गांधी मार्केटमधील व्यावसायिकांमध्ये सध्या दहशतीचे वातावरण असून टॅक्सधारक व्यावसायिककडून अवैध दैनिक बाजार वसुली करण्यात येत आहे. न दिल्यास कंत्राट घेतलेल्या खाजगी कंत्राटदाराच्या 4 ते 5 इसमाकडून धमकीही देण्यात येत असल्याने व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. व्यावसायिकांनी नगर परिषदेवर धडक देत मुख्याधिकारी शुभम कॅतमवार यांच्याकडे तक्रार करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी यांनी या गंभीर घटनेची तातडीने चौकशीचे आदेश दिले आहे. इंदिरा गांधी मार्केटमध्ये अनेक वर्षांपासून व्यावसायिक व्यवसाय करीत आहेत. मात्र नगर परिषद अंतर्गत दैनिक बाजार वसुली पथकाला करारानुसार नजूलच्या जागेवरील असलेल्या व्यावसायिकांकडून मोकळ्या फुटपाथ, पानटपरी, फळ भाजी विक्रेते, फेरीवाले, खाद्यपदार्थ विक्री करणारे यांच्याकडून दररोज कर वसूल करण्याचे कंत्राट आहे. बाजारपेठेतील व्यावसायिक नगर परिषद प्रशासनाला नियमित कर भरत आहे. मात्र काही लोक बेकायदेशीर निधी गोळा करीत आहेत. त्यामुळे हे बेकायदेशीर दैनिक बाजार वसुली थांबवावी अशी मागणी व्यावसायिकांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे.
यांचा जो बाजार वसुलीचा जो करारनामा झालेला आहे त्याच्यामध्ये स्क्वेअर मीटर हे फार चुकीचं लिहिलेलं आहे. जागेचं जर महत्त्व असेल नगरपालिकेला तर यांनी एक स्क्वेअर मीटरप्रमाणे पैसे द्यायला पाहिजे. एक स्क्वेअर मीटरचे एवढे, 5 स्क्वेअर मीटरचे एवढे, या पद्धतीनं वसुली करायला पाहिजे. जर भाजीवाले वगैरे जे आहे त्यांची बी, ते हे लोक 1 ते 10 मीटरचे पैसे एवढे 30 रुपये आणि 10 ते 1 मीटरचे 50 रुपये, हा चुकीचा पॉईंट आहे याच्यामध्ये करारनाम्यामध्ये. मी करारनामा वाचलेला आहे म्हणून एवढं बोलतो आहे मी.
काय नाव तुमचं?
मी श्याम निनगुरकर.
आज आम्ही CO साहेबाकडे अशासाठी आलो होतो की जी दैनिक वसुली अवैधरित्या ज्या यवतमाळ शहरात व्यापाऱ्यांकडून होत आहे त्यांच्याबद्दल आम्ही तक्रार दिली आहे CO साहेबांना आणि त्यांनी आम्हाला ते प्रॉमिस केलं आहे की ते 8 दिवसात याचं काहीतरी निराकरण करणार आहे. आणि जे अवैधरित्या जे टॅक्स पेयर जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून हे अवैध वसुली होत आहे त्याबद्दल आम्ही त्यांना तक्रार नोंदवली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही एका आठवड्यात याचं निराकरण करून आम्ही तुम्हाला देऊ. कशा पद्धतीचे म्हणजे जे टॅक्सपेयर लोक आहे, आता आम्ही नगरपालिकेच्या दुकानात ते व्यावसायिक आहे आणि आम्ही त्याचा टॅक्स भरतो. आमचं कोणताही सामान दुकानाच्या बाहेर किंवा नजूलमध्ये नाही आणि दुकानाच्या आतमध्ये किंवा ओट्यावर असल्यानंतरही आमच्याकडून जबरन वसुली करण्यात येत आहे, त्याच्याबद्दल आम्ही ही तक्रार दिलेली आहे. माझं नाव शौकत भाई.
यवतमाळ नगर परिषदेने दैनिक बाजार वसुलीचं कंत्राट काढलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून जे व्यापारी जे टॅक्स भरतात त्या टॅक्सधारक व्यापाऱ्यांकडून सुद्धा या ठिकाणी अवैध वसुली या ठिकाणी नगरपालिकेच्या कंत्राटदाराकडून होत आहे, तर ती तत्काळ बंद करण्यात यावी. यासाठी मी अगोदरसुद्धा शिवसाहेबांना भेटलो होतो, निवेदन दिलं होतं, पण त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून या आज ठिकाणी संपूर्ण व्यापारी घेऊन आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि जर याच्यात 8 दिवसाच्या आतमध्ये जर तोडगा निघाला नाही तर या ठिकाणी संपूर्ण व्यापारी यवतमाळ शहर हे कडकडीत बंद करून निषेध नोंदवतील. आणि या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं असता शिवसाहेबांनी आम्हाला 8 दिवसाच्या आत कारवाई करण्याचे आश्वासन दिलं आणि ज्या लोकांनी या ठिकाणी पैसे भरले असतील तर त्यांनी त्यांच्या पावत्या सांभाळून ठेवाव्या. नागरिकांना विनंती आहे, जे टॅक्स भरतात आणि त्यांनी या ठिकाणी बाजार वसुली दिली असेल तर त्यांना रिफंड देण्याचं आश्वासनसुद्धा शिवसाहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण व्यापारी वर्गाने सुद्धा जागृत राहण्याचं आणि या
अवैध वसुली कशा पद्धतीची होत आहे?
जे लोक व्यावसायिक कर भरतात, टॅक्स भरतात, नगरपालिकेचा टॅक्स भरतो, ही वसुली त्यांना लागू होत नाही. पण या ठिकाणी 4-8 लोक घेऊन जायचं, त्यांच्याकडून वसुली करायची, या ठिकाणी अशी अवैध वसुली चालू आहे, ही तत्काळ थांबवावी ही आमची मागणी आहे.